नमस्कार, मी तेजस्विनी गायकवाड. TAZA HALAAT NEWS LIVE मध्ये आपले स्वागत. आपण पाहत आहात TAZA HALAAT NEWS LIVE. Deglur येथे अतिरिक्त जिल्हा सत्र न्यायालय सुरू करा, आमदार जितेश अंतापूरकर. हिवाळी अधिवेशनादरम्यान राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांची भेट घेऊन देगलूर येथे अतिरिक्त जिल्हा सत्र न्यायालय सुरू करण्याबाबतचे निवेदन माननीय आमदार जितेश भाऊ अंतापूरकर यांनी दिले. देगलूर तालुका हा तेलंगणा कर्नाटक सीमेलगतचा तालुका असून या तालुक्याची लोकसंख्या मोठ्या प्रमाणात आहे. यापूर्वीचे अतिरिक्त जिल्हा सत्र न्यायालय बिलोली येथे आहे, परंतु देगलूर तालुक्यातून बिलोली येथे जाण्यासाठी जवळपास 70 ते 80 किलोमीटरचा डिस्टन्स असल्यामुळे देगलूर येथे अतिरिक्त जिल्हास्तर न्यायालय सुरू करण्याबाबतची जनतेतून मागणी होत आहे. मागणी रास्त असल्यामुळे देगलूर येथे अतिरिक्त जिल्हा सत्र न्यायालय सुरू करण्यासाठी संबंधित विभागास तात्काळ निर्देश द्यावे असे निवेदनात माननीय आमदार जितेश अंतापूरकर यांनी मागणी केली आहे. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी आजच आमच्या TAZA HALAAT NEWS LIVEला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. TAZA HALAAT NEWS bureau, Nanded.